हिंगोली नगरपालिकेच्या येत्या दोन डिसेंबरला निवडणूक होणार आहे. त्या दरम्यान क- खयूमभैया मागील पंधरा वर्षापासून या वार्ड क्रमांक पाच मध्ये प्रगतीचे काम करत आहेत. आपण इथलचे स्व- नागरिक स्थानिक अ, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ शकतो खयूमभैया नगरसेवक यांनी काय काय कामं केली.
आमच्या गल्लीत साहेब अ, चांगल्या बायाला बाहेर निघायला परमिशन नव्हतं, पण खयूमबाईनं आमच्यासाठी एक महिना दोन महिने जेल भोगलेले आहे. सगळ्या रांडायचा एरिया होता हा, पण आमच्यासाठी खयूमबाईनं दोन महिने जेल भोगले आणि खयूमबाईनं आमच्यासाठी एवढा एरिया चांगला करून दिला आता आणि सगळा एरिया आता पॉश आहे. आणि जेव्हा अर्ध्या राती जर म्हणलं खयूमबाई काही जरी झालं तर खयूमबाई अर्ध्या राती आमच्या गलीत येऊ शकतात.
तुम्ही काय सांगसाल?
काय आता या दहा वर्षात म्हणजे आता काय आहे, जे पण अ, लोकाला तकलीफ आहे काय आहे, अर्ध्या राती म्हणजे माणूस उभा आहे आमचा, लोकांच्या दुखात सुखात, लोकांचे घरकुलचे कामं झाले, लोकांचे रोडाचे नालीचे, हे नाला होता नालाचे काम झाले, रोडचे काम झाले, बाकीचे अदर जे बी काम आहे ते चांगलेच केलेले आहे आतापर्यंत.
तुम्ही काय सांगसाल त्या बाबतीत?
दवाखाने के लिए हर टाइम में कभी भी रात में लगाओ, आधी रात को लगाओ फोन, आदमी आधी रात को हाजिर रहता. बोलने के पहले आदमी वहाँ पे, हमारे जाने के पहले वहाँ पे आदमी रेडी रहता. ऐसे दुख सुख में नांदेड़ जाने के ऐसे हिंगोली में सब कामा कर लेते हैं हमारे.
तुम्ही खयूमभाईला कधीपासून ओळखता आणि का- कुठले कामं केले त्यांनी?
येस, आदरणीय आमचे नगरसेवक खयूमभाई मागच्या पंधरा पंधरा वर्षापासून आमच्या सेवेत सिद्धार्थनगर वार्ड क्रमांक पाचमध्ये हजर आहेत आणि त्यांना काहीही अडचण आली तर ते अर्ध्या रात्री आमच्या सेवेसाठी इथं हजर राहतात. आणि त्यांनी एवढं प्रोग्रेस केलं या सिद्धार्थनगरमध्ये की लाईट बिल, नळं जे काय असेल आणि सुखादुखासाठी आपल्या हॉस्पिटलला अर्ध्या रात्री बेरात्री येणे आणि नागरिकांना मदत करणे यांनी हे केलेलं आहे. आणि यावेळेस आदरणीय आमचे खयूमभाई यांना पण आमचं पूर्ण योगदान आणि पूर्ण मतदान त्यांनाच जाणार आहे.
कुठल्या पक्षाकडून उभे आहेत ते?
आ- आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खयूमभाई उभे आहेत आणि आदरणीय आमचे सुखदेव बलखंडे सर यांचे मिसेस सुद्धा यांच्या पॅनलमध्ये उभी आहे, यांना सुद्धा आमचं योगदान आहे.
हां. हम्म. अच्छा, येस. तुम्ही खयूमभाईला कशामुळे मतदान करणार आहेत, काय सांगता?
कारण की ते आमचे चांगले नेते आहेत. त्यांनी भरपूर कामं केले आमच्या गल्लीमध्ये. प्रत्येक सिद्धार्थनगरमध्ये असो, हमालवाडी असो, कुठं पण त्यांना ज्या ज्या ठिकाणी त्यांची गरज पडली त्या त्या ठिकाणी हजर राहिलेत ते. त्यांनी एवढे पण काम चांगले केलेले आहेत ते की प्रत्येक सुखादुखामध्ये ते धावून समोर उभे राहतात. पोलीस स्टेशन असो का तुमचा दवाखाना असो का काही इतर भांडण असो, काही पण ते हजर तिथे राहणार म्हणजे राहणार. त्यांनी एवढे काम
स्वतः आता नगरसेवक आपल्या सोबत आता उभे राहिलेले, त्यांनी सा- तुमच्या असं वंचितच्या वतीने मोठा भ्रष्टाचाराचा आरोप आहे की समजा योजना खिशामध्ये घातल्यात, तुम्ही पंधरा वर्षामध्ये काय काय कामं केलेत?
सर, आपण जे आहेत ना, आपल्या प्रभागामध्ये रोड किंवा लाईट नाला मोठा, हा जे जे लोकांना सुविधा द्यायची ते सगळी मी दिलेली आहे. आणि जे शासननं जे मला निधी मंजूर दिली त्या शासन सगळ्या तिथं लिहिलेलं असते, सगळे रेकॉर्डवर असते. हे जे लोक काय बी म्हणतात, आता ते इलेक्शन आहे आणि त्याला काय बी बोलायचं, त्याला काय बी आता त्याला आपण बोलू शकत नाही, म्हणजे त्याला तोंडाला आपण का हात लावू शकत नाही. काय बी आरोप ते लावतात, बरोबर आहे. त्या आरोपाबद्दल आपल्याला जनताला माहीत आहे आपण काय काय कामं केलेले, काय काय कष्ट केलेलं आहे. अरे मी सांगतो ना साहेब, ह्या माझ्या वार्डासाठी नाही, मी प्रत्येक प्रत्येक वार्ड असो किंवा कोणत्याही गावाचा माणूस असो, त्याच्या मागं मी जेव्हा ज्याला काम मला पडला की मी त्याच्या मागे जातो आणि एक एक त्याला दवाखान्यात जाण्याच्या आधी मी त्याचं पोचतो.
तुम्हाला नागरिकांनी पुन्हा संधी दिलेली आहे प- नगरसेवकासाठी, आता तुम्ही कुठल्या कामाने देणार प्राधान्य?
सर, आता माझा प्रभाग एवढा मोठा आहे, सगळ्यात मोठा माझा प्रभाग आहे आणि प्रभाग जे नवीन माझा सगळा वार्ड आलेला म्हणजे ते नवीन प्लाटिंग झालेली आहे. लोकाला इतना त्रास आहे, म्हणजे तिथं रोड नाही, नाली नाही, लाईट नाही. माझ्या प्रभागात मी पहिले केलं सगळं, माझे प्रभाग जे आहेत ते सगळे मजबूत झाले. तर आता नवीन जे आहे त्या लोकाला एवढी त्रास आहे आणि आता मी ज्या लोकाला शब्द दिला ते मी पाळणार आहे. आणि प्रत्येक प्रत्येक वाडा म्हणजे माझा प्रभाग आहे, प्रत्येक एरियामध्ये मी काम करणार आहे आणि त्याचा काम करून दुःखात सुखात कुठे बी त्याच्या सोबत मी उभं राहणार आहे. म्हणजे ज्याला गरज असते त्याला सर मी सांगतो ना, एवढे गरीब लोक आहे माझ्या एरियाचे, दवाखाना असो किंवा कशा घरचे भांडण, पोलीस स्टेशन, काय बी काय बी होत असते त्याच्या मागे मी खंबीरपणे उभे आहे आणि मला विश्वास आहे माझ्या वार्डाचे सगळे जे काही समाजचे सगळे समाज आहे, आम्ही एका समाजावर निवडून येत नाही माणूस, सर्व समाजाचे लोक माझ्या सोबत आहे, माझ्या पाठीमागे आहे आणि ते मला आणि आमच्या बलखंडे सरचे मिसेस आहे त्याला निवडून देणार आणि नक्कीच देणार आणि माझ्यावर विश्वास आहे आणि मी त्याचे कामं करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते आता उमेदवार नगरसेवकांनी सांगितलं की मी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही. मागील पंधरा वर्षापासून मी विकास आणि विकासाची गंगा, रोड असो, नाली असो, अ, कोणा सेक्शन आणि दवाखाना असो, रात्रंदिवस हे सर्व जनतेसेवेमध्ये आहेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.